हा, हा, हा.
हो.
ए, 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 ए.
अरे बाबा जवळ येऊ नको, जरा लांब हो रे.
बैल आहे का स्वाग आहे?
राम राम मंडळी, राम राम.
राम राम.
मंडळी, हा बैल कुठल्या बाजारातून आणून तुमच्या समोर उभा नाही केला, तर आतापर्यंत यानं दहा अवतारांचं कार्य केलेलं आहे.
मग असं
दृष्टांचा संहार आणि भक्तांचा प्रतिपाळ करणार असं हे महादेवाचं वाहन आहे.
बरोबर आहे,
मंडळी, सुख आपल्या जवळच असतं, पण ती घेण्याची पात्रता आपली असावी लागते.
अगदी बरोबर.
आणि ही पात्रता जो कमवतो त्याच्याच दारामध्ये हा नंदी मान हलवतो. म्हणून संत एकनाथ महाराजांनी काय म्हणलंय, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला.
महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला, सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला.
हा शंभू महादेव पुढं.
शंभू महादेव पुढं. होय.
महानंदी जर शेतकऱ्यासमोर बसला तर कोण आहे शंभू महादेव?
बर. अहो शेतकरी म्हणजे शंभू महादेव की महाराज.
मंडळी, महादेव या शब्दाचा अर्थ समजून घ्या.
हा बर.
महा म्हणजे मोठा, पदाने किंवा पैशाने नव्हे, तर अठरा पगड धान्यांची निर्मिती करतो तो.
मग
आणि देव म्हणजे देऊन टाकणारा.
होय, अगदी बरोबर
निर्मिती करायची आणि देऊन टाकायचं.
बरोबर.
आपल्यासाठी काय ठेवतो हा शेतकरी राजा, आणि जगाचं पोट भरतो तो देवच नाही का?
काय नाही.
आणि त्याचं हे वाहन बघा, मरेपर्यंत त्याची सेवा करतं. पण आपलं सुद्धा असं आहे, तो आपली सेवा करतो तोपर्यंतच आपण त्याला आपल्या गोट्यामध्ये सांभाळत असतो, आणि तो म्हातारा झाला की त्याला आपण बाजारामध्ये नेऊन विकून टाकतो.
होय महाराज.
मंडळी, तसंच आयुष्य आहे आपल्या आई वडिलांचं. आपल्या आई वडील प्रसंगी फाटके राहतात, पण आपल्याला मोठं करत असतात. आणि अशा वेळी जर आपण त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं तर काय वाटेल ते आई वडिलांना. म्हणून आई वडिलांची किंमत न करणाऱ्या मुलांसाठी ते बैलासारखे राबणारे आई वडील काय म्हणतात आणि हा नंदी आपल्या धन्यासाठी काय म्हणतोय बघा. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातार नाथ.
नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
नाही राजा ओढवता चार पाऊले नांगर, नाही राजा ओढवता चार पाऊले नांगर, नको बोलू सवंगाळ, नको माणूस डंगर, कारण तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
बघा, म्हाताऱ्या बैलाला डंगर डंगर म्हणण्याची पद्धत आहे आमच्याकडे.
अगदी बरोबर.
आणि घरातील म्हाताऱ्या माणसांना सुद्धा काय काय बोलणे ऐकावी लागतात, आता सर्वांनाच माहिती आहे.
होय महाराज, होय.
मंडळी, एका मुलीचं लग्न ठरवण्यासाठी गेलो होतो मित्रासोबत.
बर,
आता हल्ली लग्न ठरायचं म्हटलं की जरा अवघडच प्रश्न निर्माण झालाय.
अवघड महाराज.
हा हा
एक किस्सा सांगतो, आता लग्नाचा विषय निघालाय म्हणूनच.
बर हा
हे आहे का नाही हो? जो चष्म्यावाल्याच्या साईडचा केसवाला, त्याचं लगीन ठरवाय गेलो मागच्या महिन्यात.
हा हा बर हा जळगावला.
कुठं? जळगावला. जळगावला गेलो, सातशे किलोमीटर तिथं गेलो.
बर हा
नवरीच्या घरात बसला, सोप्यावर ह्याला बसवला मी आणि सोप्यावर बसवला, ह्याला चहा पोहे ह्याला सगळं दिलं.
हा हा
पोरगीच्या बाबाला पोरगा पसंत आला.
बर
मग सासूबाई, पोराची सासूबाई बाहेर आली, म्हणाली सा कोण तो जावाई, जावाई कसा आहे जरा बघूया.
हा हा
पोरगीच्या आईन उंबऱ्यातनं बाहेर पाय टाकते, पोरगीची आई चक्कर येऊन पडते.
हा अरे काय झालं काय?
होय की, आम्ही बी तिला नंतर उठवलं आणि विचारलं, अक्का म्हटलं काय झालं?
हा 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 काय म्हणले?
अक्का काय म्हणाले असं? अक्का म्हणाली पंचवीस वर्षापूर्वी मला बघायला आलता आणि आता माझ्या पोरीला बघायला.
काय सांग?
असं करतोस
अरे पण कसं आहे सांगतो तुला, लग्न ठरत्या मुलीनं प्रश्न विचारायला सुरुवात केली रे.
बघा की.
अरे नोकरी विचारली असती तरी काय वाटलं नसतं, इस्टेट विचारली असती तरी काय वाटलं नसतं, पण त्या मुलीनं विचारलं की तुझ्या घरात डस्टबिन किती आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता डस्टबिन कशाला म्हणतात तुला माहितीच असणार की.
डस्टबिन म्हणजे तुम्हाला माहित नाही महाराज, ते आधीच डस्टबिन मध्ये टाकताय मला.
हा हा
सांगतो, हल्लीच्या या स्त्रिया,
स्त्रिया,
तुम्ही काय म्हणलं, स्त्रिया फार कुसकुशीत, हा
स्त्रिया नाही स्त्रिया. हा काय? अरे कुसकुशीत नाही, सुशिक्षित.
सुशिक्षित, स्वच्छतेचं महत्व दांडगे. आणि तवाची घरं कशी दगडाची मातीची हो, साधी म्हणजे माझ्यासारखी.
बरोबर आहे की, साधी घरात बरोबर आहे.
आणि आताची ही आराशी शी शी
ए आर सी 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 नाही, आर सी सी.
आरशीशी ते सिस्टीम काय असते माहिती आहे का?
हा बर,
पुढं हाल, हा हॉल, मागे किचन,
हॉल हॉल बरोबर आहे, हॉल. हा बरोबरच आहे की.
बरोबर आहे की?
हो हो हो.
आणि मागे बेडरूम
हा अरे ते प्रत्येक घरात असतच की.
घरात असते.
होय.
मागच्या बेडरूमचा कचरा, मधल्या किचनचा कचरा आणि पुढच्या हॉलातला कचरा एका बादलीत टाकतात का नाही, तिला म्हणतात डस्टबिन, म्हणजेच कचरा कुंडी हो.
हा हा. अरे पण त्या मुलीला त्या अर्थानं विचारायचंच नव्हतं.
आता मग
त्या मुलीला विचारायचं होतं की तुझ्या घरात म्हातारी माणसं किती आहेत. बघा, म्हाताऱ्या माणसांना कचरा समजणारी पिढी आहे, म्हणून ते आई वडिलांच्या अर्थ विनवणी आहे. माझ्या आईनं उमेदीत माझी गायनी सववी, माझ्या आईनं उमेदीत माझी गायनी सववी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी, तर तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
बघा, हा नंदी आपल्या धन्याला काय म्हणतोय, मी तरुण होतो, तुझं चांगलं काम करत होतो, त्यावेळी तू मला चांगलं चुंगलं खायला घेत होतास, माझी ओवी गात होतास. आणि इथं बसलेल्या माझ्या माता भगिनींना पण मला एक सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या लहान मुलाला भरवत असताना लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही अशी ओवी गात होता. बघा, वीस वीस वर्ष संसार करणारी माऊली फक्त बायको घरात आली की तो मुलगा वीस मिनिटातच बदलतो. किती दुर्भाग्याची गोष्ट आहे बघा. अहो, गलेलट्ट पगार घेणारे तरुण घरात आई वडिलांची अडचण होते म्हणून त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवतात. बघा, तो मुलगा आपल्या आईला वृद्धाश्रमात नेऊन ठेवून परत येत असताना ती आई आपल्या मुलाला काय म्हणते, बाळा सांभाळून जा, काळजी घे, कारण तुला जन्माला घालण्यासाठी मी तीन मुलींची हत्या केली होती, त्या पापाचं फळ भोगतोय मी. हे बघा, किती दुर्भाग्याची गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्राच्या मातीची. म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे, आपल्या मुलावर चांगले संस्कार करा. संत तुकाराम महाराजांनी म्हणलंय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, अशी पिढी आज आपल्याला निर्माण करायची आहे. शेवटी बैल काय म्हणतोय बघा, मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, दार तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी बाळा उतार वयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणा.
नको करू हे टाळणी, बाळा उतार वयात. नको करू हे टाळणी, बाळा म्हातारपणात.
बघा, हे नंदीला सुद्धा समजतं, माझा धनी रात्री बेरात्री शेतामध्ये जातो, अंधाराचा रस्ता आहे, काट्याकुट्याचा रस्ता आहे, त्याच्या पायाला ठेच नाही लागली पाहिजे, त्याच्या पायामध्ये काटा नाही रुतला पाहिजे. म्हणून मी मेल्यावर सुद्धा माझ्या कातड्याचे जोडे माझ्या धन्याच्या पायामध्ये वाजावेत. बघा, मरेपर्यंत आपल्या धन्याची सेवा करतो हा नंदी. मंडळी, तसेच आपले आई वडील सुद्धा आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट करत असतात, आयुष्यभर शेतामध्ये राबत असतात. म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे, त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची सेवा करा, त्यांचे आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला, आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
आहा,
पायावरती पाणी घाला, पायावरती पाणी घाला, आला आला हो नंदी
आला माझा नंदी बैल आला,
आला आला हो नंदी.
आला माझा नंदी बैल आला, आला
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.